नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी, तालुका सेलू, जिल्हा परभणी. माझ्या मते माणसाचा खरा नातेवाईक कोण? आई, वडील, भाऊ, बहीण. हो नक्कीच, पण याही पलीकडचं एक नातं असतं जे आपण विसरून चाललेलो आहोत, झाडाचं नातं. संत तुकाराम महाराज म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वनचरे आम्हा भावंड. याचा अर्थ झाडं, वेली, फुलं, पानं या विश्वातील प्रत्येक जीव हा आपला नातेवाईक आहे. हा फक्त सुंदर शब्दांचा गोडवा नव्हे, तर जीवनाचं तत्वज्ञान आहे. झाड म्हणजे हिरवी पान किंवा खोड नव्हे, झाड म्हणजे जीवन. ते आपल्याला श्वास घेण्यासाठी शुद्ध हवा देतात, तहान भागविण्यासाठी पाणी देतात, उन्हात सावली देतात, भुकेवर फळ देतात, आजारात औषध देतात. आपल्याला गरज असो वा नसो, पण झाड आपल्यासाठी प्रत्येक क्षणी उभे असतात. जरा विचार करा बरं, एखादा माणूस आपल्यासाठी एवढं देतो का, तेही न मागितल्याशिवाय? पण झाड कधीच सांगत नाही आम्हाला पैसे द्या, आमची सेवा करा. ती फक्त देतात आणि आपण त्यांना तोडतो, जाळतो, दुर्लक्ष करतो. हे असं आपण केले नाही पाहिजे. मला आजही आठवतं माझ्या शाळेतल्या अंगणातलं वडाचं झाड. त्याखाली आम्ही बसायचो, जेवण करायचो, गप्पा गोष्टी करायचो. तिथली थंडगार सावली, पक्ष्यांची किलबिल, किती मजा येत होती ना. आजही आठवलं ना की मन अगदी शांत होतं. पण आज त्या जागेवर सिमेंटचा मैदान आहे. ना तो वडाचा झाड, ना थंडगार सावली, ना पक्ष्याची किलबिल आणि नाही कुणी तिथे खेळतो. ही किती गांभीर्याची गोष्ट आहे. यावर आपण आत्मचिंतन केलं पाहिजे. जरा डोळे बंद करा आणि आठवा बरे ते क्षण. उन्हाळ्यात वडाच्या झाडाखालची थंडगार सावली, पावसाळ्यात या मायमातीचा सुगंध आणि झाडावर लटकणारे हिरवे आंबे, हिवाळ्यात रात्रीच्या अंगणात लाकडाच्या चुलीचा गंध, हे किती प्रेमाने आपल्या आठवणीत भरलं आहे. आपण झाड तोडतो, त्यामुळे पावसाची तुटका, उष्णतेची विक्रम वाढ, पूर, दुष्काळ हे सर्व काही आपल्यालाच भोगावं लागतं. पृथ्वीवर आधी 100 वर्षापूर्वी 50 कोटी हेक्टर जंगल होतं, त्यापैकी निम्याहून जास्त आपण संपवलं आहे. यावर आपण विचार केला पाहिजे. आणि हा तापमान झपाट्याने वाढत आहे. ही निसर्गाची शिक्षा नाही, तर हा आपला स्वनिर्मित परिणाम आहे. मला स्वित्झर्लंडमधली ग्रेटा थनबर्ग आजही आठवते. तिने तापमानवाढीसाठी आणि झाड तोडणीसाठी आंदोलन केलं होतं. एक शाळकरी मुलगीला जर हे कळत असेल तर आपल्याला का कळत नसेल? आपल्याला याची लाज वाटली पाहिजे. जर इतक्या लहान मुलीला ते कळत असेल तर आपण कुठे गेलो आहोत, आपलं डोकं कुठे आहे, आपले विचार कुठे आहेत, हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आम्ही दरवर्षी एक उपक्रम राबवतो, एक राखी वृक्षासाठी. यावर्षी पण आम्ही तो उपक्रम राबवला आणि झाडांना राखी बांधली. यावर आम्ही आत्मचिंतन सुद्धा केलं. आम्हाला असं कळालं की काही मुली म्हणतात की मला भाऊ नाही म्हणून मी कोणालाच राखी बांधणार नाही, पण ती जी पूर्ण अवलंबून आहे त्याला तर ती विसरूनच गेली. झाड त्याचं जे पूर्ण जीवन त्यावर अवलंबून आहे, त्याने तिला राखी बांधली पाहिजे आणि त्याचं जीवन संरोपित केलं पाहिजे. आपण म्हणतो ना की झाडांना पण भावना असते, तर यावर्षी आम्ही त्यांना राखी बांधली तर त्यांना पण आनंद झाला असेल. त्यांना पण वाटलं असेल की मला पण माझी एक बहीण भेटली आणि माझं जीवन वाचवणारा भाऊराया मला या झाड हा भेटला आणि याने मला फार आनंद दिला आहे. ज्यावेळी मी इथे पुस्तक वाचत बसते ना, तेव्हा फार आनंद होतो. तिथं जी थंडगार सावली, पक्ष्यांची किलबिल आजही तसंच आहे. आणि शहरामध्ये खूप प्रदूषण होत आहे. त्या प्रदूषणामुळे झाडं तोडली, झाडं हे प्रदूषण टाळतात. आणि आपण कुठे जर रस्ता लांब करायचा असेल तर झाडं तोडतो, कुठे इमारत बांधायची असेल तर झाडं तोडतो. आपण का झाडं तोडतो? जर आपलं पूर्ण जीवन जर त्या झाडावर अवलंबून असेल तर आपण त्याचं प्राण का घेतलं पाहिजे? अन्न, वस्त्र, निवारा हे सर्व काही आपल्याला झाडच देतात, मग आपण त्यांना का तोडली पाहिजे? आधी भरपूर सारी झाडं होती आणि भरपूर सारे पक्षीसुद्धा होते. आपण झाडं तोडतो म्हणून काही पक्षी खूप दुर्मिळ झाले आहेत. आधी पक्ष्यांच्या किलबिलाने आपली जाग व्हायची, पण आता अलाराम लावायला लागते उठण्यासाठी. मी कुठे पण गेले ना की एक निरीक्षण करते. किती आनंदायी तो निरीक्षण आहे तुम्हाला सांगते. एका बाजूने एक झाड उगवत असतो आणि त्याच्या बाजूने एक वेली उगवलेली असते. ती वेल त्या झाडाच्या साहाय्याने हळूहळू वर वाढत असते. आणि यामधून आपल्याला असं स्पष्ट होतं की झाड आणि वेली एकमेकांना मदत करतात. हा चांगला गुण आपण त्यांच्याकडून घेतला पाहिजे आणि आपण सुद्धा एकमेकांची मदत केली पाहिजे. आणि मित्र हो, झाडे फार उपयोगी असतात, आपण त्यांना तोडलं नाही पाहिजे. आता आपण ठरवूया, झाडं लावूया आणि झाडं जगूया. आता फक्त झाडं लावण्याची मोहीम पुरेशी नाही, तर आपल्याला ती झाडं जगवायची आहेत, त्यांचं संगोपन करायचं आहे. प्रत्येक जन्मदिवशी एक झाड लावणं, शाळा कॉलेज माझा झाड माझा मित्र ही योजना राबवणं. चला तर मग आपण सर्वांनी ठरवूया, प्रत्येक जणाने आयुष्यात किमान 10 झाडं लावू आणि ती जपूया. संत तुकाराम महाराजांच्या ओळीला आपल्या जीवनात उतरू. वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वनचरे आम्हा.